Panvel जिल्हा दिवाणी न्यायालय हे भ्रष्टाचाराचे एक कुरण बनत चालले असून बनावट वारस दाखला प्रकरण सध्या महाराष्ट्रभर गाजत असून यामध्ये अनेक नामांकित वकील, न्यायालयाचे कर्मचारी, अधिकारी हे सध्या तुरुंगात खडी फोडत आहेत. हे प्रकरण ताजे असतानाच नुकतेच पुन्हा एक नवीन प्रकरण पनवेल पोलिसांनी बाहेर काढले असून यात चक्क आरोपीने न्यायाधीशांची खोटी सही करण्याचे धाडस केले आहे. उलवे नोड येथील सेक्टर 17 मधील 10.50 गुंठे इतकी जमीन खरेदी करण्यासाठी मयत हिस्सेदार शेतकरी मदन रमाकांत घरत यांची वारस असलेली अल्पवयीन मुले वैष्णवी गिरीधर घरत वय वर्ष 17 व श्रियान गिरीधर घरत वय वर्ष 5 ही वयाने लहान असल्याने त्यांचे मायनर सर्टिफिकेट काढणे आवश्यक होते. त्याकरिता दिनांक 22/7/2025 रोजी सागर श्यामसुंदर घरत याने सदर प्रमाणपत्र त्याचे ओळखीचे ॲडव्होकेट VK Sharma यांच्याकडून लवकरात लवकर काढून देतो असे सांगून त्याकरिता 1 लाख रुपये खर्च करणार असल्याचे सांगितले. त्याप्रमाणे दिनांक 10/9/2025 रोजी सागर घरत यांचे ओळखीचे ॲडव्होकेट VK Sharma यांनी हिमांशी गिरीधर घरत यांची मुले वैष्णवी घरत व श्रियान घरत यांचे नावाचे मायनर प्रमाणपत्रासंदर्भातील माननीय न्यायाधीश श्री DE Kothalikar यांची बनावट सही व शिक्का असलेली माननीय न्यायालयाचे बनावट आदेशाची प्रत फसवणूक करण्याचे उद्देशाने ॲडव्होकेट VK Sharma यांनी तयार करून सागर श्यामसुंदर घरत राहणार ओळे यास दिले. सदर आदेशाची प्रत न्यायालयात दाखवल्यावर ती खोटी असल्याचे त्यांच्या लक्षात येताच माननीय न्यायालयाची व फिर्यादीची फसवणूक केली म्हणून गुन्हा दाखल केला असून सध्या शर्मा हा पोलीस कोठडीत आहे. संबंधित शर्मा नामक इसमाने अजून किती दाखले असे तयार केले आहेत व यामध्ये पनवेल जिल्हा दिवाणी न्यायालयातील दलालांची व वकिलांची अजून कोणती टोळी सक्रिय आहे याचा शोध घेणे गरजेचे आहे. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.